हॅलो, रात्रीचे आठ वाजले होते. काजलचा मला वेळेवर कॉल आला आणि ती बोलली मला की आम्ही विशाल मार्टला आलो आहे आणि तू आणि रोशन तुम्ही दोघं पण या. स्वरूला तसं पण तुला भेटायची खूप दिवसापासून इच्छा होती, तर तुझं भेटणं पण होऊन जाईल. तर मी रोशनला म्हणाले की जायचं का? रोशन बोलले की ठीक आहे, चल जाऊया. आणि आम्ही फायनली विशाल मार्टला पोहोचलो. इथे आल्यानंतर कळलं आम्हाला की इथे सेल सुरू आहे. मग मी म्हणाले की इथे जर सेल सुरू आहे तर मी पण घेते काहीतरी. रोशन बोलला की ठीक आहे, घे तुला जे वाटते ते. मी बघितलं खूप, पण मला तेवढं काही इथे आवडलं नाही. पण तुम्हाला सांगते, इथे टी टी शर्टचं कलेक्शन एक नंबर आहे, खूप मस्त आहे आणि लहान मुलांचे कपडे तर त्याहूनही अधिक चांगले आहेत. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही विशाल मार्टला व्हिजिट करू शकता. आम्ही दोघांनी पण स्वरूचा खूप लाड केला, खूप लाड येत होता मला माझ्या बच्चूचा. मग अ, म्हटलं काहीतरी खायला जाऊया. मग आम्ही स्नॅक्स वगैरे खाल्लं. मग ते खाऊन झाल्यावर स्वरूला सोडायची इच्छा नव्हती होत, पण फायनली स्वरूला बाय केलं आणि माझा आजचा दिवस असा होता.